नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टाकळ्याच्या पानांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे टाकळा काढायला आलेली आहे. पावसाळा सुरू झाला की सगळीकडे टाकळा उगवतो, गवत उगवतं, त्याच्यासोबत टाकळा पण उगवतो. तर आता आपण हा काढून घेऊया आधी.
हा पा हा टाकळा असतो असा प्रकारचा, असा आपल्याला कोवळा कोवळा घ्यायचा आहे. हा आपण आता उपटून घेऊया आणि मग घरी जाऊन साफ करूया. मी आता हे निवडून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही पानं काढून घ्यायची त्याची, फक्त पानं. मी आता सगळा पाला काढून घेतलेला आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. मी आता हा पाला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चाळणीत ठेवलाय पाणी निथळण्यासाठी. एक दोन मिनिट ठेवूया. आता आपण ही भाजी थोडी भाजून घेणार आहोत, एक दोन तीन मिनिट. ही भाजी थोडी उग्रट असते, त्याच्यामुळे आपण एक थोडा वेळ दोन तीन मिनिट भाजून घेणार आहोत. आणि मग बारीक चिरून घेऊ. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईत, तर आपण यामध्ये राई टाकूया. आता आपण यामध्ये जिरं टाकणार आहोत. आता आपण यामध्ये कांदा आणि मिरची टाकणार आहोत. मी इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तीन चार पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व मिक्स करून घेऊया. आपल्याला कांदा जास्त शिजवायचा नाहीये, थोडा शिजवून घेऊया. हळद टाकते आता मी आणि हिंग.
पालेभाजी कुठलीही असली ना तरी कांदा जास्तच लागतो, म्हणजे चव चांगली लागते. पावसाळा सुरू झाला की मग या रानभाज्या येतात आणि या एकदा तरी खाव्याच सर्वांनी. मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. झाकण ठेवून एक दोन तीन मिनिट ठेवूया. ही भाजी झालेली आहे. आता यामध्ये आपण ओलं खोबरं टाकणार आहोत. एक दोन तीन मिनिट ठेवूया आणि गॅस बंद करूया. आपली टाकळ्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. ही भाजी खूप चविष्ट लागते. पावसाळ्यात मिळते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.